तुमच्यापैकी बरेच जण शेअर मार्केट मध्ये काम करत असतील. शेअर मार्केटमध्ये बऱ्याच जणांना फायदा होत असतो, तर काहींना बरेचसे प्रयत्न करून देखील म्हणावा तितका फायदा होत नाही. जर तुम्ही सतत लॉसमध्ये जात असाल किंवा हवे तशी जशी इन्व्हेस्टमेंट करताय तसे रिटर्न्स येत नसतील तर शेअर मार्केटसाठी कुंडलीमधील तृतीय स्थानाचा उपनक्षत्र स्वामी हा खूप महत्त्वाचा ठरतो. तृतीय स्थानाचा उपनक्षत्र स्वामी जर भाग्यस्थानाचा कार्य असेल तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये नक्की यश मिळेल. याशिवाय शेअर मार्केटमध्ये तोटा होणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत हे तुम्ही कुंडली बघून नक्कीच आपण ठरवू शकतो. तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करावी की इंट्राडे ट्रेडिंगमध्ये जास्त सक्रिय राहावं हे सुद्धा आपण तृतीय स्थानावरून ठरवू शकतो. तर त्यासाठी तुम्ही एकदा कुंडली नक्की बघून घ्यावी. शिवाय इंट्राडे ट्रेडिंगमध्ये यशस्वी होण्यासाठी काही उपाय व उपासना सुद्धा देखील आहेत. तर तुम्ही नक्की एकदा कुंडली चेक करून घ्या, तृतीय स्थानाचा उपनक्षत्र स्वामी काय आहे व त्याच्यामुळे तुम्हाला शेअर मार्केटमध्ये फायदा होणार आहे की नाही हे तुम्हाला नक्की समजून येईल.